हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, priya's home n kitchenमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आता आहेत मुलांच्या सुट्ट्या चालू आणि जर तुम्ही एक दिवसाचं काहीतरी म्हणजे फिरण्याचं म्हणा किंवा वॉटर पार्कचं म्हणा काही प्लॅन तुम्ही करत असाल आणि अगदी बजेटमध्ये तुम्हाला जर फिरायचं असेल आणि बजेटमध्ये खूप छान असं एन्जॉय करायचं असेल, मजा मस्ती करायची असेल तर तुम्हा सगळ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तुम्हाला व्हिडिओ पाहताना सुद्धा खूप छान मजा येणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एक दिवसाचं जर तुम्हाला छान प्लॅन करायचं असेल, कुठे तुम्हाला बाहेर जाणं जमणार नसेल आणि पुण्यामध्ये तुम्ही राहत असाल तर पुण्याच्या जवळ एक छान ठिकाण आहे आणि त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. म्हणजे मोठ्या म्हणजे प्रौढांसाठी किती फी आहे, लहान मुलांसाठी किती फी आहे, जेवण, कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटीज तिथे आहेत, हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, तुमच्या मुलांना सुद्धा दाखवा, त्यांना जर आवडलं हे ठिकाण तर नक्कीच तुम्ही एक दिवसाचा छान प्लॅन करून इकडे जाऊ शकता. खूप छान मजा मस्ती मुलं करू शकतील आणि इतकं छान आणि निसर्ग रम्य वातावरण तिकडे आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच खूप छान वाटेल. एक दिवसाचा ब्रेक घेऊन रोजच्या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनातून एक दिवस मजा मस्ती होईल आणि रिलॅक्स माइंडसुद्धा फ्रेश होईल, पुढच्या कामासाठी पुन्हा तुम्हाला छान ऊर्जा मिळेल. तर हा व्हिडिओ स्किप न करता पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तर चला तुम्हाला दाखवते मी संपूर्ण व्हिडिओची माहिती अगदी सविस्तर देते. तर हे ठिकाण आहे शिरूर तालुक्यातील मोरगाव चिंचोली हे ठिकाण. बऱ्याच जणांना माहिती असेल, तुम्ही गुगलवरती सर्च केलं तिकडे सुद्धा तुम्हाला मिळून जाईल, यूट्यूबवरती सुद्धा बरेचसे याचे व्हिडिओ आहेत. पण म्हटलं की आम्ही जाऊन आलो होतो तर तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करावा. तर खूप छान छान ॲक्टिव्हिटीजसुद्धा तिकडे आहेत. इकडे नुकतंच 2 वर्षांपूर्वी वॉटर पार्कसुद्धा झालेला आहे. सुरुवातीला फक्त म्हणजे ॲक्टिव्हिटीज वगैरे होत्या किंवा मग आपल्याला फक्त रिलॅक्स वाटावं म्हणून अशा प्रकारे त्यांनी खूप छान छान म्हणजे निसर्गरम्य वातावरणात खूप मस्त अशी अरेंजमेंट केलेली आहे. अगदी कॉट वगैरे त्यांनी छान असे म्हणजे झाडांच्या बागेमध्ये म्हणा किंवा वेगवेगळ्या फळ झाडं आहेत, फुलझाडं आहेत, औषधी झाडं आहेत, वनस्पती आहेत, तर तिथे छान अशा कॉट टाकलेले आहेत. तिकडे सुद्धा तुम्ही रिलॅक्स होऊ शकता, निसर्गाचा आनंद तुम्ही तिथे बसून घेऊ शकता. त्याचबरोबर morachi चिंचोली हे नाव आहे, त्यामुळे साहजिकच इकडे मोर खूप छान पाहायला मिळतात. जवळून अगदी तुम्ही मुलांना मोरांचं दर्शन घडवू शकता, कारण आपण शहरी भागामध्ये राहत असू तर मुलांना बऱ्याचशा गावाकडच्या गोष्टी माहिती नसतात. तर हे पहा, जय मल्हार कृषी पर्यटन असं याचं नाव आहे आणि ही आहे एंट्री, म्हणजे हा त्यांचा गेट आहे. आणि इकडे तुम्हाला जर काही भाजीपाला म्हणा किंवा फळं वगैरे तर पूर्ण गावठी गावरान इकडे सगळा मेवा मिळून जातो. खूप कमी म्हणजे किमतीमध्ये इकडे छान अगदी कडधान्य म्हणा, फळं म्हणा, सगळं छान असं मिळतं. तिकडे सुद्धा तुम्ही छान खरेदी करू शकता. त्यानंतर इकडे एवढं मोठं ही इतकी मोठी स्पेस आहे, तर व्हिडिओमध्ये तरी थोडी कमी वाटते, रिअलमध्ये तुम्ही पाहाल तर खूप मोठी स्पेस आहे. इकडे ट्रॅक्टर राईड आहेत, बैलगाडीची राईड आहे, त्याचबरोबर झोके आहेत भरपूर, घसरगुंडी आहे मुलांसाठी, खूप छान छान ॲक्टिव्हिटीज इकडे आहेत. आणि तुम्ही गेल्यानंतर तुम्ही नक्की म्हणजे तुम्ही आवडलं हे ठिकाण तर नक्की भेट द्या. खूप जवळ आहे, पुण्यापासून खूप जवळ आहे. व्हिडिओच्या शेवटी मी सगळे डिटेल्स दिलेले आहेत, त्यामुळे ते तिकडे जाऊन तुम्ही पाहू शकता. अगदी तुम्ही फोन नंबर वगैरे सगळं तिथे दिलेलं आहे. त्यांचे हँडल आम्ही घेतले होते, तर त्याच्यावरती पूर्ण त्यांनी सगळं दिलेलं आहे. तिकडे तुम्ही ऑनलाईन सुद्धा बुकिंग करू शकता किंवा मग डायरेक्ट जाऊन सुद्धा तुम्हाला तिकडे जाऊन पासेस मिळतात. आणि ट्रॅक्टर राईड आहे, तिकडे बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. आणि त्यानंतर आपण जेव्हा सुरुवातीला एंट्री करतो तर एंट्रीनंतर लगेच आपल्याला welcome drink असतं त्यांचं आणि त्यानंतर नाश्ता असतो. नाश्त्यामध्ये भरपूर ऑप्शन्स आहेत. आम्ही गेलो होतो त्या दिवशी मिसळ आणि मिसळ पाव म्हणजे आणि शिरा असं नाश्त्याला होतं. Welcome drink आपल्याला मिळतं आणि खूप तिकीट असतात आपली, आपल्याला एक एक तिकीट ते फाडून द्यावं लागतं. आणि आम्ही नेमकं गेलो होतो तर त्या दिवशी गुरुवार होता. गुरुवारी बऱ्याच जणांना आम्ही ज्या भागात राहतो तिथून morachi chincholi अगदी 20 ते 22 किलोमीटर आहे, खूप जवळ आहे आम्हाला. आणि त्यामुळे मग आम्ही ज्या भागामध्ये राहतो तिकडे लोकांना बऱ्याच जणांना गुरुवारची सुट्टी असते. आणि आम्ही गेलो होतो त्या दिवशी नेमका गुरुवार होता, खूप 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 गर्दी होती. इतर वेळी जास्त गर्दी नसते. आणि बऱ्याचदा काय होतं की आता सुट्टी पण आहे, सगळ्यांना सुट्ट्या आहेत, उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे गर्दी ही राहतेच राहते. आणि छान मिसळपाव आम्ही छान मस्तपैकी एन्जॉय केला. खूप छान टेस्टी मिसळ होती, खूप छान. म्हणजे आपण हॉटेलमध्ये खातो किंवा आपण घरीसुद्धा मिसळ बनवतो, पण जेव्हा आपण असं बाहेर फिरायला वगैरे जातो तर तेव्हा टेस्ट वेगळी असते. कारण आपलं माइंड आपण थोडक्यात कामाच्या त्रासातून थोडं आपल्याला मोकळीक असते, त्यामुळे प्रत्येक गोष्ट आपण छान मजा मस्ती करतच एन्जॉय करत असतो. आणि त्यानंतर इकडे पाहायला सुद्धा खूप छान आहे मुलांसाठी. तर आता इकडे आम्ही गेलो होतो तर इकडे तुम्हाला आतमध्ये दाखवते, खूप छान छान इकडे पाहायला आहे. तर इकडं खगोल विश्व म्हणून एक म्हणजे पार्ट आहे, इकडे सुद्धा तुम्हाला खूप मस्त पाहायला मिळणार आहे. इकडे मुलांची छान फोटोग्राफी सुद्धा आम्ही केली होती. म्हणजे तुम्हाला अगदी सांगते ना रिझनेबल प्राईजमध्ये किंवा बजेटमध्ये तुम्हाला खूप छान इकडे जेवणापासून ॲक्टिव्हिटीजपासून कितीही वेळ तुम्ही वॉटर पार्कमध्ये सुद्धा एन्जॉय करू शकता. तर हे खगोल थोडक्यात मुलांना म्हणजे माहिती आपण देऊ शकतो इकडे थांबून. आता ऊन असतं, आपण गेल्यानंतर थोड्या वेळात ऊन होतं, मग तेव्हाच जरा वेळ वॉटर पार्क चालू होण्याआधी आपण हे पाहू शकतो. आणि इकडे हे पहा, इकडे बऱ्याच जणांनी फोटोशूटसुद्धा केलं होतं, तुम्ही सुद्धा करू शकता, आम्ही सुद्धा केलेलं आहे. तर खूप म्हणजे खूप छान ठिकाण आहे. तुम्ही जर पुण्यात राहत असाल, पुण्याच्या जवळपास राहत असाल आणि कमी बजेटमध्ये तुम्हाला छान मस्त मजा मस्ती करायची असेल, वॉटर पार्कला जाणं प्रत्येकालाच जमतं किंवा परवडतं असं नाही, त्यामुळे खूप कमी ह्याच्यात तुम्ही नक्कीच मस्त मुलांना घेऊन जाऊ शकता. त्यानंतर इकडे दुसरा एक पार्ट होता, ते म्हणजे किल्ले संग्रहालय. तर यामध्ये सगळे शिवाजी महाराजांचे आपल्या किल्ले वगैरे दिले होते, त्यांची माहिती वगैरे दिली होती. तिथे सुद्धा आम्ही पाहिलं तर सगळं काही मी शूट नाही केलं कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. पण इकडे किल्ल्यांची संपूर्ण माहिती होती, शिवाजी महाराजांची वगैरे माहिती सगळं छान असं दिलेलं होतं. म्हणजे इकडे जाऊन मुलांना सुद्धा खूप छान असं इन्फॉर्मेटिव्ह सुद्धा हा व्हिडिओ आहे किंवा हे ठिकाण आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही जाऊ शकता. त्यानंतर मग तिथून आम्ही सगळं पाहून आल्यानंतर इथे म्हटलं की आपल्या यूट्यूबला एक थंबनेल द्यायला होईल, त्यामुळे मग आम्ही इथे छोटीशी एक दोन फोटोचे म्हणजे फोटो काढले, बरेचसे लोक काढत होते इथे जय मल्हार कृषी पर्यटनच्या इकडे. आणि मग त्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केल्यानंतर म्हटलं की जरासं कोवळं ऊन घेत बसावं किंवा शांत. तर अशा प्रकारे इथे सगळ्या इथे फळझाडं आहेत, औषधी वनस्पती आहेत. तर अशा प्रकारे कॉट त्यांनी भरपूर कॉट आहेत. अगदी दुपारी जेवणानंतर सगळे लोक याच्यावरती आराम करतात. आणि त्यानंतर मग आम्ही पुन्हा आलो या मोकळ्या मैदानात. तर खूप ऊन झालं होतं, त्यामुळे मुलांना म्हटलं की चला आपण झोके वगैरे खेळू, कारण खूप मोठी मोठी चिंचेची झाडं आहेत आणि खूप मोठे मोठे झोके आहेत. मग आम्ही झोके वगैरे खेळायला सगळे गेलो. मुलांनी सुद्धा खूप मजा मस्ती केली यावेळी. इथे पहा, तुम्ही पाहू शकता मुलांसाठी खूप छान छान ॲक्टिव्हिटी इकडे आहेत, खूप खेळ आहेत, कितीही मुलं खेळू शकतात, काहीच नाही. खूप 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 मजा मुलांची होऊ शकते. आणि मग सगळ्या राईड्स वगैरे करून मग छान आम्ही वॉटर पार्कमध्ये प्रवेश केला. तिकडे सुद्धा वॉटर पार्कमध्ये सुद्धा लॉकरची वगैरे खूप छान सुविधा आहे. फक्त आपल्याला तिकडे कपडे नेताना म्हणजे ड्रेस किंवा साड्या आपण फक्त पाण्यात वापरू शकतो, परंतु आपल्याला कुठल्या वॉटर पार्कच्या ॲक्टिव्हिटी करायच्या असतील तर मग आपल्याला म्हणजे नायलॉनचे कपडे किंवा मग टी शर्ट आणि पॅन्ट वगैरे असं आपल्याला आपलं घेऊन जावं लागतं, किंवा तिकडे सुद्धा भाड्यानं आपल्याला कपडे मिळतात, काहीच हरकत नाही. नाही नेलं तरी अगदी रिकामे तुम्ही गेलात तरी तिकडे सगळी सोय आहे. लॉकर वगैरे तुम्हाला वॉटर पार्कच्या तिथे मिळून जातात, जिकडे तुम्ही तुमचं काही ज्वेलरी वगैरे असेल, मोबाईल असेल, तर सगळ्या मौल्यवान ज्या वस्तू आहेत त्या तिथे ठेवू शकता. आणि खूप मोठा असं वॉटर पार्क आहे, म्हणजे तिथल्या मानाने खूप मोठा आहे. सगळ्या ॲक्टिव्हिटी तिकडे आहेत. कितीही वेळ तुम्ही 11 वाजता वॉटर पार्क चालू होतं, 5 वाजेपर्यंत कंटिन्यू चालू असतं. रेन डान्स वगैरे इकडे तुम्हाला मागे एक मांडव वगैरे असं दिसतंय, तर तिथे रेन डान्स असतो, खूप छान. आता आम्ही तिकडे गेलो तेव्हा खूप सारी गर्दी होती, तरीसुद्धा खूप म्हणजे खूप मजा येत होती करायला, कारण सगळे जास्त लोक असले तर अजून जास्त मजा येते. खूप छान अशा ॲक्टिव्हिटीसुद्धा आम्ही ते केल्या. पण मोबाईलला म्हणजे पाणी वगैरे मोबाईलमध्ये जाईल, त्यामुळे मग मला ते शूट मी ते घेतलं नाही, पण मागे तुम्हाला दिसणार आहे त्या सगळ्या ॲक्टिव्हिटी इकडे ज्या आम्ही केल्या होत्या त्या.
आणि मग शेवटी वॉटर पार्कमध्ये 2-2.5 तास मस्त मजा मस्ती करून आम्ही आलो जेवणाच्या इकडे. जेवणाच्या हॉलमध्ये 2 हॉल आहेत जेवणाचे, पूर्ण गच्च भरले होते त्या दिवशी. आणि जेवण तुम्ही पाहू शकता, खूप सगळे पदार्थ आहेत. अगदी तुम्हाला खीर, कढी, मासवडी, पिठलं भाकरी, मासवडीचा रस्सा, कोबीची भाजी, ठेचा, कैरीचं लोणचं, ताक, आमरस, त्याचबरोबर पुरणपोळीसुद्धा होती, गुळवणीसुद्धा होतं पुरणपोळीसोबत, जेवढं पाहिजे पापड, लोणचं सगळं काही होतं. आणि खूप टेस्टी असं जेवण होतं. म्हणजे वॉटर पार्क आणि जेवण नाश्ता यानेच आपले पैसे वसूल होतात. आणि त्यानंतर मग जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही थोडंसं फोटोशूट वगैरे केलं. त्यानंतर तिथे झाडांमध्ये जाऊन मस्त असं आपल्या पुणेकरांच्या सगळ्यांच्या आवडीची दुपारची थोडीशी झोपसुद्धा घेतली. खूप मजा मस्ती केली वॉटर पार्कमध्ये, खूप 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 खेळलो. आणि त्यानंतर एवढं हेवी जेवण झालं, कारण खूप भूक अशी लागली होती, भयंकर भूक लागली होती. कारण सकाळी आम्ही हलकाचाच नाश्ता केला होता, कारण म्हटलं आपल्याला ॲक्टिव्हिटी करायच्यात, खूप ऊन आहे आणि त्यामुळे आम्ही थोडा थोडासाच नाश्ता केला होता. आणि मग भरपूर जेवण झालं आणि त्यानंतर डोळ्यांवरती अशी झोप यायला लागली. एक तासभर आम्ही छान झोप काढली दुपारची. आपण झोपलो नाही तर आपण पुणेकर कसले. आणि मग त्यानंतर झोपेतून उठल्यानंतर मस्त छान इकडे उसाचा रस मिळतो, तर थंडगार असा बर्फविरहित पण थंडगार असा उसाचा रस आम्ही सगळे प्यायलो. आणि त्यानंतर मग इकडच्या अजून ॲक्टिव्हिटीज कराव्यात किंवा जरा वेळ शांत बसावं म्हणून आता थोडंसं म्हणजे पावसाचं वातावरण व्हायला लागलं होतं, ऊन पूर्णपणे गेलं होतं, खूप सुंदर असं वातावरण झालं होतं, मोर यायला सुद्धा सुरुवात झाली होती. आणि आम्ही निवांत बसलो आणि एका सुंदर अशा मोराने आम्हाला छान दर्शन दिलं. खूप छान पिसारा तो फुलवू लागला होता, कारण पावसाचं वातावरण झालं होतं. पण नंतर ना काय झालं की सगळेच लोक त्याच्या खूप जवळ जायला लागले आणि त्यानंतर तो निघून गेला. पण खूप मस्त असं तिकडे गेल्यास म्हणजे गेल्यानंतर असं मोराचं जर दर्शन झालं तर खूप छान वाटलं. कारण मुलांना मी अगोदरच सांगितलं होतं की तिकडे खूप मोर पाहायला मिळतात, पण एक खूप मोठा मोर आम्हाला पाहायला मिळाला. इतरही ठिकाणी मोर होते, पण आम्ही जास्त पुढे गेलो नाही, कारण मुलं एका साईडला खेळत होती. आणि मग आम्ही इथेच हा एक सुंदर असा मोर पाहिला, खूप जवळून पाहिला आणि खूप छान मुलांना सुद्धा प्रथमच पहिल्यांदाच असं प्रत्यक्ष <coughs> मोर पाहायला मिळाला. आणि हे तुम्ही सुद्धा पाहू शकता. तिकडे गेल्यानंतर खूप मजा मस्ती करू शकता. शहरी वातावरणातून जरा ग्रामीण भागांमध्ये गेलं तर खूप छान असं निसर्गरम्य वातावरणामध्ये आपला जो स्ट्रेस आहे ना तो बऱ्यापैकी कमी होतो, म्हणजे निघून जातो. तो एक दिवस आम्ही खूप मजा मस्ती केली. दुसऱ्या दिवशी कोण आजारी पडेल काय त्याची आम्ही पर्वासुद्धा केली नाही. खूप पाण्यातसुद्धा खेळलो, खूप निसर्गाचा आनंद घेतला, सगळ्या ॲक्टिव्हिटीज केल्या. आणि हे पहा, तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी त्यांनी मला एक हे दिलं होतं, ते तुम्हाला दाखवते. तर त्यामध्ये सगळे डिटेल्स आहेत, तुम्ही झूम व्हिडिओ करून पाहू शकता. अगदी त्यांचे फोन नंबर दिलेले आहेत, तिकडे कुठले कुठले पदार्थ असतात खाण्यासाठी, कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटीज आहेत हे सुद्धा त्यांनी डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच हे पाहू शकता. आणि आत्ता समर आहे त्यामुळे स्पेशल ऑफरसुद्धा प्रत्येक म्हणजे प्रत्येकावरती, प्रत्येक तिकिटावरती आहे, त्याचे फोन नंबर आहेत, ॲक्टिव्हिटीज आहेत, हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे. त्यामुळे जर एक दिवस तुम्ही सहलीचा प्लॅन करत असाल, वॉटर पार्कचा प्लॅन करत असाल तर तुमची सहल होईल, एन्जॉयसुद्धा होईल, छान निसर्गाचा वातावरणाचा तुम्हाला आस्वाद घेता येईल. त्याचबरोबर वॉटर पार्कची सुद्धा तुम्हाला मजा घेता येईल. त्यामुळे नक्कीच तुम्ही जय मल्हार कृषी पर्यटन मोराची चिंचोली तालुका शिरूर इकडे तुम्ही नक्की भेट द्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.